वेळच नाही भेटला व्हिडिओ टाकायला. आणि बघा, एकटी असलं ना तर एवढी परेशानी होती, लेकरं सांभाळून मला वडायला जायचं होतं पूजेला आणि मैत्रीण खाली येऊन बसली होती आणि तिचा कॉल आला की ये पटकन, कारण की तिचं पण ना खूप छोटं बाळ आहे आणि माझे तर बघतच आहात तुम्ही, मला सोबतच घेऊन जावं लागते. आणि त्या नादात म्हटलं आता कधी आवरू, म्हणून जसं आवरलं तशी सिंपल आले, साडी घातली आणि गळ्यातलं काही घालायला मला वेळच नाही भेटला. मला वाटलं मैत्रीण खाली वाट बघते, तर मी तशीच पटकन आले, म्हटले असू दे आता. तर इथं चालू आहे पूजा सगळ्यांची आणि इतकी गर्दी होती ना, जसं असं नंबर लावते तसंच मला वाटत होतं, कारण की एकाचं उठून झाल्यावर एक बसायचं असं होतं. आणि बघताय तुम्ही चिटकूनच त्याला रस्ता आहे, तर तिथून खूप मोठी मोठी वाहनं जात होती. मी म्हटलं व्हिडिओ वगैरे असू दे बाबा, कारण की लेकरं कसे पळून जातात आणि दिसतही नाही. तर ह्या आमच्या सोसायटीमधल्या आहेत सगळ्या ताई ज्या इथं भेटल्या होत्या, हळदी कुंकू करत आहेत. आणि ज्या ते काळ्या मणी असतात ना पाच, त्याच ताई माझ्या गळ्यात बांधत आहेत बघा. आणि इथं सगळ्यांचं हळदी कुंकू वगैरे झालं. थोडीशी परेशानी होते लेकरामुळे, पण खूप छान वाटतं, सगळ्यांना भेटतो आपण इथंच ना. तुमची तर झाली असेल नटून खटून मस्त, पण माझी तर अशी झाली बघा. पण खूप छान वाटतं पूजा वगैरे करून, नटायचं काय होतच राहते. आणि या दिवशी कसं सगळ्याच लेडीजांना जायचं असतं, तर कसं आपण ठेवू शकत नाही कोणाकडे लेकरांना, म्हणून त्यामुळे सोबतच घेऊन आले होते. तर सगळं आवरलं होतं आणि आता चाललो होतो. तर व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. छोटासा व्लॉग आहे, आवडला असता सबस्क्राईब करा आणि भेटूया आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.